शेवग्याच्या शेंगा खाण्याचे फायदे. रोजच्या वापरात शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यामुळे आपल्या शरीरासाठी कोणते फायदे आहेत ते आपण सविस्तर बघूया. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यास शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढते, तसेच शेंगेत लोहाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असते. शेवगा दोन प्रकारचा असतो, एक पांढरा आणि काळा. यापैकी काळा जास्त उग्र असतो. याच्या मुळाच्या सालीची पावडर दोन ते तीन ग्रॅम प्रमाणात घेतल्याने अधूनमधून येणारा ताप, हिस्टेरिया, फिट, जुनाट संधिवात, जुलाब, सूज, खोकला, दमा आणि पंढारी वाढले असता वापरावी. शेवगा नियमित सेवन केल्यामुळे शरीरातील कॅल्शियमचे प्रमाण वाढते आणि हाडे मजबूत होण्यास मदत होते. शेवग्याचे पान गर्भावस्थेत ब्लड शुगर नियंत्रित ठेवते. याला आपल्या आहारात सामील केल्याने तुम्ही मधुमेहापासून वाचून राहाल. शेवग्याच्या से शेंगेचे सेवन केल्यामुळे शरीरातील थकवा दूर होतो. शेवग्याच्या शेंगेचे सेवन केल्यामुळे शरीरातील पचनक्रिया सुधारते. उन्हाळ्याचे शेवटचे पंधरा दिवस आणि पावसाळ्याचे सुरुवातीचे पंधरा दिवस असा एक महिना जो काळ असतो त्याला ऋतुसंधिकाळ असे म्हणतात. हा कालावधी स्वास्थ्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. या काळात शेवगा भाजी खाणे खूप चांगले असते. मूतखडा झाला असता शेवगा हा उपयुक्त ठरतो, त्यामुळे लघवीवाटे तो बाहेर पडतो. शेवग्याची पाने आणि नारळाच्या पाण्याचे मिश्रण करून पिल्यामुळे जुलाब आणि कावीळ यापासून सुटका होते. ज्या लोकांना डायबिटीज आहे त्या लोकांसाठी शेवगा खूप फायदेशीर आहे. त्यासाठी आहारात शेवग्याच्या शेंगेचा वापर करावा. शेवग्याच्या शेंगेत रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पोषक तत्वे असतात. शेवग्याची पानं, फुलं, बिया, फळं, साल आणि मूळ यांचा उपयोग औषध निर्मितीसाठी केला जातो. शेवग्याच्या पानांचा रस आणि मध मोतीबिंदू असलेल्या रोग्यांसाठी खूप फायदेशीर ठरतो. शेवग्याचे सेवन केल्यामुळे आपल्या शरीरातील ब्लड प्रेशर नियंत्रित राहते. युरिन इन्फेक्शन ही महिलांमध्ये एक सामान्य समस्या आहे. यावर मात करण्यासाठी शेवग्याच्या फुलांचा चहा बनवून प्या. शेवगा अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे गळा, त्वचा आणि छातीत होणाऱ्या संक्रमणापासून बचाव करते. शेवगा पोटाशी निगडीत आजारांपासून बचाव करते. शेवगा आणि नारळ पाणी एकत्र सेवन केल्यामुळे जुलाब आणि कावीळ बरा होतो. गर्भावस्थेदरम्यान एका स्त्रीने योग्य आहार घ्यायला पाहिजे, ज्याने आई व बाळ दोघांचे आरोग्य उत्तम राहील. शेवग्याच्या शेंगा देखील त्यातून एक आहे, जे गर्भवती महिलेने खायला पाहिजे. यात कॅल्शियम, फॉस्फरस, कॅरेटीन आणि व्हिटॅमिन सी असतं. शेवग्याचा ज्यूस गर्भवती स्त्रीला देण्याचा सल्ला दिला जातो. याने डिलिव्हरीमध्ये होणाऱ्या समस्येपासून आराम मिळतो. गर्भावस्थेदरम्यान होणाऱ्या आळसाला शेवग्याने कमी करता येते. या शेंगा उलटी आणि चक्कर यासारखे मॉर्निंग सिकनेसला कमी करतात.
शेवग्यामध्ये आयर्न, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असतं, ज्याने हाडं मजबूत होतात. शेवग्यामध्ये दुधापेक्षा अधिक चार पट कॅल्शियम आणि दोन पट अधिक प्रथिने हे पोषक द्रव्य असतात. शेवगा खाल्ल्याने प्रसवच्या वेळेस होणारा त्रासापासून आराम मिळतो. याने रक्ताची कमतरता होत नाही व प्रसूती झाल्यानंतरचा त्रास देखील कमी होतो. शेवग्याच्या कोवळ्या पानांची भाजी आतड्यांना उत्तेजना देऊन पोट साफ करते. त्यामुळे जठराचा कर्करोग होण्यापासून टाळता येते. हाडे ठिसूळ होणे, वजन जास्त वाढणे, आळस, शारीरिक मानसिक थकवा असणाऱ्यांनी ही भाजी मुबलक खावी. शेवग्याच्या फुलांची भाजी संधिवात व स्नायूंची कमजोरी हे आजार दूर करण्यासाठी उपयोगी आहे व उत्तम कृमिनाशक आहे. शेवग्याच्या शेंगाचे सेवन केल्यामुळे आपल्या डोळ्याचे आरोग्य निरोगी राहते. शरीराच्या आतील व बाहेरील सुजेवर शेवगा अतिशय प्रशस्त सांगितला आहे. शेवग्याच्या सालीचा काढा पिल्यास यकृतात आलेल्या सुजेवर देखील फायदा होतो. शेवग्याच्या शेंगेचे सेवन केल्यामुळे वजन नियंत्रणात राहते. शेवग्याच्या बियांचे चूर्ण नाकपुड्यात घातल्यास डोकेदुखी आणि डोक्याचा जडपणा नाहीसा होतो. शेवग्याच्या शेंगाची भाजी पोटातील कृमी होऊ नयेत व झालेले नष्ट व्हावे यासाठी सर्वात जास्त उपयुक्त आहे. शेवग्याच्या झाडांची पाने सूज कमी करणारे, कृमिनाशक, डोळ्यांना हितकारक आणि व्हिटॅमिन ए व सी भरपूर प्रमाणात असलेले आहेत. शेवग्याच्या पानांचा काढा करून दिल्यास उचकी दरम्यान चांगला उपयोग होतो. गळू झाले असल्यास त्यावर याची साल उगाळून लावल्यास गळू जिरतात. शेवगा खाल्ल्याने सर्व पचनक्रियेसंबंधित आजार बरे होतात. दस्त, कावीळ या आजारांमध्ये शेवग्याच्या पानांचा ताजा रस, एक चमचा मध आणि नारळ पाणी एकत्र करून पिल्यास आराम मिळतो. शेवग्याच्या पानांचे चूर्ण कॅन्सर आणि हृदयरोगावर उपयुक्त आहे. शेवग्याच्या सेवनाने ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते. शेवग्याचा उपयोग पोटातील अल्सरच्या उपचारामध्ये केला जाऊ शकतो. यामुळे शरीरातील ऊर्जेचा स्तर वाढतो. कुपोषण पीडित लोकांच्या आहारामध्ये शेवग्याचा वापर करण्याचा सल्ला दिला जातो. एक ते तीन वर्षाच्या लहान मुलांना आणि गर्भवती स्त्रियांसाठी शेवगा वरदान मानले जाते. शेवग्यामध्ये व्हिटॅमिन ए असते, जे सौंदर्यवर्धक काम करते. चेहऱ्यावर पिंपल्सची समस्या असेल तर शेवग्याचे सेवन करावे. शेवग्याचे सूप पिल्यास शरीरातील रक्त शुद्ध होते. शेवग्याच्या पानापासून तयार केलेले सूप अस्थमा आजारामध्ये औषधाचे काम करते. शेवग्याच्या पानामध्ये व्हिटॅमिन बी हे तत्व विपुल प्रमाणात असते. त्यामुळे तोंड येणे या आजारात शेवग्याच्या पानांचे आहारातून सेवन करणे लाभदायक ठरते.
एका अभ्यासात सिद्ध झाले आहे की शेवग्याची भाजी खाल्ल्याने पुरुषांच्या प्रोस्टेट कॅन्सरच्या पेशी वाढत नाहीत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.